हा आहे महालक्ष्मी पूजन दिवस दुसरा. यासाठी लागणारे दिवे, फळं, आंबील यांची पूजा करून ते तयार होते. इथे देवघरात 21 दिवसांचे बाप्पा विराजमान झालेले होते. नैवेद्यासाठी लागणारी गरमागरम भजीही तयार होत होती. नैवेद्याचे ताटही तयार होते. त्यात करंजी, दूध, तूप, वडे, भजे, कोशिंबीर, पंचामृत सारं काही अगदी ठेवलेलं होतं. इथे कुंकवाच्या हातांचे छापेही दिलेले होते. तसेच महालक्ष्मीच्या स्वागतासाठी रांगोळीही काढण्यात येत होती. महापूजेसाठी रांगोळी तसेच घरात सुवासिक धूपही तयार करण्यात आला होता. त्यामुळे वातावरण अगदी प्रसन्न झालेले होते. हे होतं महालक्ष्मीचं महापूजेनंतरचं हे रूप. फुलांच्या माळा, दुर्वा, आघाडा, वस्त्रमाळी या साऱ्यांनी महालक्ष्मी मातेच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आलेलं होतं. ही होती महालक्ष्मी मातेची महाआरती. सोनियाच्या पावलांनी महालक्ष्मी ती आली, चहू दिशाही तिच्या स्वागतासाठी सज्ज ती झाली. 3 दिवसांचा सहवास तुझा मांगल्याचा, मस्तकी असू दे सदैव हस्त तुझ्या आशीर्वादाचा. धनधान्य आरोग्य सारं काही लाभू दे, तुझ्या सेवेचा मेवा कायम आम्हास चाखण्यास मिळू दे.